शिरढोण ग्रामपंचायतीच्या दुर्लक्षामुळे नागरिकांचं आरोग्य धोक्यात, डास आणि आळी मिश्रित पाणी. शिरढोणमधील शिरढोण ग्रामपंचायत नळपाणी पुरवठा विभागाकडून गावातील प्रत्येक भागात नळ कनेक्शन काढण्यात आलंय व नागरिकांना पिण्याचे पाणी उपलब्ध करून देण्यात आलंय. या पाण्यातून आळी व डास मिश्रित पाणी येत आहे, ही माहिती नागरिकांनी ग्रामपंचायत सदस्यांना दिली असून याकडे ग्रामपंचायत सदस्य दुर्लक्ष करतायत. सध्या चालू असलेल्या डेंग्यू सदृश परिस्थितीतून नागरिकांना सामोरं जावं लागतंय आणि या आळी व डास मिश्रित पाण्यामुळे नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. तरी हे असे किती दिवस त्रास करावा लागणार, अशी भावना नागरिकांच्यातून व्यक्त केली जाते. शिरढोण येथील गावभाग व माळभागातील अनेक गटारांमध्ये मोठ्या प्रमाणात कचरा व घाण साचल्यामुळे तुंबून भरून वाहत आहे. त्यामुळे सर्वत्र दुर्गंधी पसरून डासांच्या प्रमाणात वाढ झाली आहे. गटारीमध्ये कचऱ्याचे ढीग साचल्यामुळे यावर मोकाट जनावरांचा मोठ्या प्रमाणात संचार वाढलाय. परिसरात रोगराई मोठ्या प्रमाणात पसरण्याची शक्यता आहे. गावात अस्वच्छतेमुळे साथीचे आजार व डेंग्यू सदृश रुग्णांच्या संख्येत लक्षणीय वाढ होते. तरी ग्रामपंचायत प्रशासनानं लवकरात लवकर योग्य तो निर्णय घ्यावा, अशी मागणी नागरिकांच्यातून होते. शिवार न्यूजसाठी प्रतिनिधी हैदर अली मुजावर, शिरढोण.